बायला म्हणून.
ओ बाई, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाई, तुम्ही मालकीन का?
हो, मी मालकी.
बरं, मला सांगा, आता या पोरी नाचल्या या कुणाच्या हो?
काय हो? हा. अहो, या सगळ्या मुली माझ्याच ना.
तुमच्या एकटीच्या?
एका खाली एका खाली अशा 18 जणी आहेत.
हे 18 जणी.
बरं, सरकारतर्फे तुम्हाला काय पुरस्कार वगैरे मिळाला आहे का?
हा, पुरस्कार
हल्ली सरकार पुरस्कार देते.
नाही देत पाहिजे.
कमी जमिनीत जास्त उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्याला सरकार पुरस्कार देते.
हा.
मग तुम्ही तर एवढ्याशा जागेत एवढं मोठं उत्पन्न वाढवून
आज तुला काय अक्कल बिक्कल आहे का? त्याला काय उत्पन्न वाढवलं म्हणतोस?
मूर्ख आहे का काय तू?
हा.
बाई, ओ बाई, एवढं तुम्ही उत्पन्न वाढवलं, त्याला खत कुठलं वापरलं होतं?
हा. खत वापरलं तर युरिया वापरली होती. पाहिजे का तुला?
नाही नाही, विचाराय काय हरकत आहे बायला?
अरे नाही नाही, असलं नाही विचारायचं.
बर, लग्नाचं बोल, लग्नाचं बोल.
मी विचारतो ना, लग्नाचाच बोलतो. बाई, मला सांगा, तुम्हाला तुमच्या पोरींचे लग्न करायचे का?
अहो, करायच्यात ना.
हा.
यंदा त्यांचे लग्नच करायच्यात, पण नवरदेव अजून भेटलेच नाही ना.
कसे सापडतील?
दुधात साखर पडली.
दुधात साखर पडली बाई.
अहो, आमच्या दोघा दोघांची बी लग्न ठरणार.
हा.
असं का?
हो का बघू, आम्ही कशासाठी आलोय?
कशासाठी आम्ही भीक मागाय.
कशासाठी आलोय रे? पीक मागाय, पीक मागाय आलोय आपण.
पोरगी मागाय बोंबल की मग.
बाई, आमच्या 5 जणांच्या थोरला मी, माझ्यासाठी एखादी सुंदर मुलगी बघा.
हा.
हा
कारण बाई, साधं सुद्धा घराणं नाही आमचं.
हा.
अहो लय मी कोट्यावधी माणूस आहे.
अहो, पोरग सर्व्हिसला आहे बाई.
पोरगा सर्व.
काय तुमचा अवतार म्हणे सर्व्हिसला?
अरे घरात जाऊ नका, खिशात बंडल पैशाचे किती ते मोजा.
हा बाई, थोडे पैसे नाहीत.
कळलं का? महिन्याला लाख 1.5 लाख रुपये पगार आहे त्याला.
लाख दीड लाख. ए, अरे इथं मला खायला पैसे नाहीत आणि बाईला सांगतोय लाख दीड लाख पगार आहे.
काय झालं? हा. आता बायला काय माहिती तू गु खातोय का शेण खातोय ती.
चल, बरं एक काम कर,
काहीतरी खोटं बोलून लग्न ठरू दे.
तू असंच आहे काहीतरी सांग की पोरगीचा हात लगेच तिनं माझ्या हातातच दिला पाहिजे.
बर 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 बाई, पोरगा लांब नाही सर्व्हिसला, गावातल्या गावात पैसा छापतोय.
लांब नाही, लय
तुम्ही एसटी आमच्या गावात आला की स्टँडवर उतरायचं, तुम्हाला मोठी कमान दिसेल.
आला उतराय कमान
कमानीच्या आतमध्ये आला की उजव्या साईडला तुम्हाला मोठी बँक दिसेल.
बँक
स्टेट ऑफ बँक आहे, लय मोठी बँक आहे. तिथं नाही जायचं, तिथनं लेफ्टच मारायचा.
तिथं नाही, लेफ्ट
डाव्या साईडला पुढे गेला तुम्ही की गाड्यांचं शोरूम दिसेल तुम्हाला.
हा शोरूम शोरूम
हो. नाही नाही नाही, तिथं नाही जायचं, तिथनं पुन्हा राईट टर्न मारायचा आणि गावाच्या बाहेर जायचं.
राईट बाहेर
फार मोठी कंपनी बाई.
कंपनी
अहो, गाड्यांचे पार्ट वगैरे बनतात. आणि कंपनीच्या बाहेरच्या बाजूला असं लोखंडी गेट आहे मोठं, आणि त्या गेटच्या बाजूला एक टपरी आहे बघा चहाची.
येते बाई, ये
तिथं असतो हा कपाशी याला.
मी कंपनी कप्पशा धुळा. मी कप्पशा धुळे असतो का? काय तरी
कपाशाचा कारखाना आहे.
गपरे, तू सांगतो त्याला कप्पशा धुळा असतो म्हणून.
काय?
असं काय बोलू नये बाई. कप्पशांचा माझा कारखाना आहे. हा बाई, माझा विषय किरकोळ आहे. हा बाई, त्याला ओळखलं? बाई, बोकडासारखी दाढी ना, समजू नका बोकडे असं समजू नका, गायक आहे. हा सारे गपकीर.
हा, सारे का मग
बाई, इतका सुंदर गाणी म्हणतो ना, अहो हा गायला जर लागला तर इतका सुंदर हाकतो का नाही बघा.
ह्यो खावायला येतो.
काय गायतो?
अरे गातो का हा गातो?
अरे हा गातो.
हा गातो का?
हा बाई, अहो कालच कार्यक्रम झाला वाईच्या बस स्टॉपला.
अहो कुठं?
वाईला वाईला मंत्री स्वतः बक्षीस द्यायला आले होते.
पाहिलं वय.
हा
अख्खं वाईचं बस स्टॉप ह्या माणसाला बक्षीस दिलंय. हा, आणि काय म्हणले मंत्री माहितीये का?
हा, बाळ रोशन, बस स्टॉप वर जा,
बाळ रोशन, बस स्टॉप वर जा, टाळ्या वाजवून खा.
का 7 रुपये बारा नाही होय.
ए बाई, काय त्या पोरांच्या तुम्ही नादाला लागलाय? वेळ फार कमी आहे, आम्हाला लांब जायचं या. मग आता हे आमच्यामध्ये थोरला आहे, यासाठी चांगली पोरगी दाखवा.
मी
चांगली बोलवती.
चांगले बाबा.
हे बोलू.
बोलू का?
हा.
अगं वासंती.
तुझ्या रूपाला पाहून माझ्या, तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची डोळ्याची डोळ्याची
कोण मी?
उसात येड्या बाबळीत चौघ पाच जण घेऊन मी 500 रुपये गेलो.
ओ बाई, ही पोरगी अशी काय करते?
काय झालं?
हिची एक हेडलाईट गेली का काय?
अहो, त्याला जन्मताच तसे.
ए तू करायचं का जनावरी?
अरे कशाला असली माझ्या गळ्यात बांधताय?
काय करायचंय हो तिथं?
ओ बाई, अहो एक तर रस्त्याकडला माझं घर आहे. माझ्या घरून पेपरवाला येतोय, दूधवाला येतो, आणि दूधवाला जर घरी आला आणि दूध घेता घेता जर ह्या पूर्ण सुरू केलं, भाऊजी या दूध सगळं भाऊजी माझ्या घरात घुसते, बाळात माझा खर्च माझ्या येईल.
बरं झालं पैसे वाचले.
अहो कसला पैसे वाचताल, पेट पडत तिकडे.
तू असू दे की र.
हा जी जी असू दे वय का बरं
हा हा हा, तुझ्या घरी माझं दूध आहे.
माझं बघा बाई. हा
ही पोरगी नको, नको पोरगी.
हे का बघा बाई, कॅन्सल. आता ह्याच्यासाठी बघा.
ह्याच्यासाठी. अय्या, तुमचं लग्न करायचंय?
मग मला इथं काय पेटवाय आणलाय व्हय? आणि इथे तिकडे मसन वाट्यात.
हो बर बर.
आता मरीन 2-4 वर्षात चांगली पोरगी बोलव.
अहो चांगलीच बोलवती.
आणि पोरगीचं नाव चांगलं पाहिजे, पंचकुशीत माझं नाव आहे.
असं का?
हा
अहो शोभन असंच नाव आहे ना.
बोलवा पोरगीला.
बोलू का?
हा
अगं खेळवणी.
काय नाव आहे पोरगीचं?
आयला चांगलं शब्द आहे.
आली का रे पोरगी?
तुझ्या आईचा नालायक इकडे तुला काय झाले? हा हा करायला तुला समजलं नाही का ती पोरगी काय म्हणते?
अरे ती पोरगी अशी काय करते?
ती ती पोरगी काय म्हणते माहिती का?
नाही. हा
अरे घात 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 घात.
येड्यांनो, अरे तिच्या हाताकडे बघा, खेळवणीच्या.
कुणाच्या?
अरे तिचा जन्म संक्रांतीला झाला, मग तो तुमच्या चौघाला काय म्हणती?
होय, काय म्हणती?
पाहुणं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, तिळगुळ घ्या म्हणती माहिती.
काय का लोकांच्या लेकराला नाव ठेवू नका.
हा?
हा ती बघा ना. ओ बाई, he battery Y का चार्जिंग वर आहे?
चल ए, चार्जिंग नाही, ती जन्मतात तशी.
मग असंच आहे.
हा, आपण काय
चालेल चालेल. नरम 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 चल 5 का 10, 5 का 10, 5 का 10, 5 का 10. लगाने वाले को मिलेगा, लगाने वाले को मिलेगा. चल चुन्नी बदन पकुड़ी पकुड़ी.
बापकोळी बापकोळी. ए अरे ह्यो सोरात खेळणार इकडे कशाला आलाय?
त्याचा धंदाच आहे.
अरे डटम डटम नाही म्हणत ती.
काय
अरे ती तुम्हाला भूपाळी म्हणून दाखवती.
कुठली?
किती प्रेमानं तुम्हाला ती म्हणती, उठी उठी गोपाला.
हा ओ बाई, मुलीला पहिल्यापासून सवय काय अशी?
अहो जन्मताच तिला तशी सवय.
बरं, मुलीला स्वयंपाक वगैरे येतो का?
बनवते ना.
केळवण वगैरे बनवते का?
अहो बनवते.
मेटणाचे केळवे,
मटणाचं कालवण बनवती, वांग्याची भाजी,
भेंग्याची भेजी, कोथमिरीची वेडी, कोथमिरीची वेडी
वेडी, अहो कोथिंबीरीची वडी म्हणा.
आणि चपात्या वगैरे
अहो 7 पडद्याची चपाती बनवती, 7 पडद्याची.
7 पडद्याची. बरं, ती लाटणं कुठल्या हाताने धरते?
अहो त्या हाताने भेटती ना.
या हातानं.
अहो या.
मग याला लग्नाची काय गरज आहे बाई?
का हो?
सारखा दणका चालूच आहे. बरं झालं रस्त्याच्या कडेला तुमचं घर आहे, त्या रस्त्याने नेहमी आमचं जाणं येणं असतं.
बर बर. जाणं येणं.
समजा आम्हाला 2-4 जणांना एका दिवशी भुका लागल्या, आम्ही 2-4 मित्रमंडळी तुमच्या घरी जेवाय आलो आणि मुलीच्या हातामध्ये चपात्या दिल्या, मुलगी वाढणार कशी? पाहुणं घ्या चपाती, घ्या चपाती, घ्या चपाती. एकटाच खातो चपाती. नाही नाही नाही, आग्रा करा, चपाती घ्या, चपाती घ्या.
चपाती असं बोल.
बाई तुमच्या पाया पडतो, लाटणं तिच्या हातात दिलं तरी चालेल, पण चुकून तिच्या हातात चटणी देऊ नका.
काय हो? का हो?
अरे बावळटा, जाऊ द्या. चटणी मध्ये कालवणाचा आत्मा आहे. चटणी जरूर द्या, पण कांदा कापताना तिच्या हातात तेवढी सुरी देऊ नका.
काय नका त्या पारख्याच्या लेकरांना नाव ठेवताय का? एक म्हणतोय चटणी देऊ नका, एक म्हणतोय सुरी देऊ नका. अरे असं नाही बोलायचं बायांच्या बरोबर. मी कसा बोलतो बघ. बाई, काय झालं?
माग कशाला करतोय, कुणी मारून जाईल.
नम्रता, नम्रता. बाई, तुम्हाला त्या पुरीची सवय सोडायची आहे. आपल्याकडे डॉक्टर आहे, बोलवू त्यांना. डॉक्टर ठोके या. हो, पुरीची सवय सोडायची. बाईला एखादा चांगला उपाय सांगा.
सोपा
हा, सोपा.
अवले सोपा.
सोपा.
कांदून आहे का? खलबत्त्याचा ठोंबा घ्यायचा, तो चुलीत घालायचा, लाल गरम झाला तिच्या हातात द्यायचा.
लागायचं, चुलीत घालायचा, हा, तिच्या हातात द्यायचा.
हा, मग काय?
मग ए, अरे तो ठोंबा घ्यायला लावतोय हातात.
नाही नाही, तसलं करू नका. सगळं अख्खं बघुलं जळून जाईल.
बघुला ए बघुला. ओ बाई, नको तिथं फोडील. नाही नाही, असलं काय करू नका. पण बाई, दोन लग्न मोडली,
अजून दोन राहिल्या.
अजून दोन आहेत.
गड्यांची कमी नाही आमच्याकडे.
हा, तुम्ही एक काम करा, माझ्या तिसऱ्या भावासाठी एखादी चांगली पोरगी दाखवा.
पाहिजे तर 50 गडी.
हा, म्हणजे
मंचली नावाची पोरगी जर चांगली असेल तर लग्न करायचं लगेच तिला घराकडे.
काय करतोय? आई ग, दिवसा घ्यावं लागतंय.
आई आई, लय दाबू नको, माझी बॅटरी चार्ज होऊन फुटल.
तुला लेका, तुला काय अक्कल आहे का?
तू
तुला काय बाळातीन होताना काय अक्कल बिक्कल होती का? एक दावला तू झाडाची काढून ठेवली नाही.
राहिलेल्यांची लग्न पडते. नीट बोल.
लगेच पहिली ती हिकणी लावली अशी खुणवायला लागली, हा? दुसरी ती अशी हलवायला लागली, ही आली आली माणसं चापायला लागली. हा? तुला पण चापती का ती? नाही नाही, म्हणजे आले आले चापती ती. काय भानगड काय?
ती पोरगी ग्रहणात सापडली.
म्हणजे काय?
अरे ज्या वेळेला सूर्याला ग्रहण लागलं होतं का नाही, त्यावेळेला ह्या बाईचा नवरा घरी यायचा, मग ह्या दोघांची गिरण चालू व्हायची, तेव्हा ही पीठ पडायचा.
हा. बर. हा. पीठ पाडायचं. अरे ही काय पीठ पडलंय वय?
मग
काय तरी लका बोलतो, लका नाव ठेवू नका तशी. बाई, मला ही पोरगी आवडलेली, माझ्या भावासाठी हीच पोरगी करायची.
हो मलाच ना.
पप्पू, हा तुलाच फक्त एक प्रॉब्लेम, तेवढं निस्तारलंच का नाही जमते.
हा अरे मी किती निस्तारले आतापर्यंत, तू सांग.
तू फक्त एक काम करायचं, तिला हागायला लागली
हा
हा.
तिचं डोकं तू धुवायचं.
काय पण कसं बोलतो रे?
बावळे काय का सांग का?
लग्न केल्यावरती हक्काची बायको आहे आणि एखाद्या बायकोचं कसं डुंगून जातो, बरं वाटते का?
नाही नाही, तसलं नाही करणार रे.
हा, तू काय कर, तू चाट.
हा
अरे बाई, काय तिच्या आईला काय काय पोरी काढ.
काय मग
मला लग्न नको नको.
आता नको नको नको, शेवटचा आमचा गडी राहिलाय.
राहिलंय का?
हा,
बाई, यंदा जर त्याचं लग्न नाही लावलं ना
तर तो उद्या आमच्यावर सुरुवात करायला बसलाय.
सो हा
Situation is very dangerous.
नाही बाई, लय आव लय भारी पोरग आहे, पैलवान आहे पोरग, पैलवान.
पैलवान.
मग का
अहो बरं झालं ना, माझी मुलगी सुद्धा पैलवान आहे.
काय बोलतोय?
माझी मुलगी वाघीण आहे ना, वाघीण.
हा बघ बघ, वाघीण आहे.
ए बाई, तुमची मुलगी वाघी नाही.
हा.
बरं मला एक सांगा बाई, मुलीच्या वेळेला तुम्ही जंगलात गेला होता का वाघ घरी आला होता?
काय हो?
घरी वाघ घरी आला होता?
अरे वा गाडी
वाघ नव्हता.
हा काय फक्तात पडली होती.
काय करताय तुम्ही?
अरे बाय, कशाला फटक्यात पडल? अरे वाघीण म्हणजे ती स्वभावानं वाघीण आहे. बावळा नव्हती काय बापू वाघ आहे वय.
काय बोलताय हो तुम्ही?
हा?
आणि बोलताना विचार करायचा ते सगळं बोलताना तिला एवढं सुद्धा सण होत नाही.
हा. कळलं का?
एवढं एवढं?
हा.
अहो बाई, आमचं एवढं नाहीच.
नाही बाई, नाही. अरे काय नाही
पण मन आमचं किती मोठं आहे बाबा, सांग रे.
असाच आहे लाकडावानी.
असं. अरे लाकडा,
अरे मन मन
अरे तुम्ही मनाचं नाव घ्या, ते असं मन कुठं दाखवतो? ओ बाई, पोरगी घ्या बोलून. बर
अगं कोमल, कोमल आहे.
कोमल आहे का? त्याच्या आईला मग ही पण बघ.
दीपक आला का मला अशी दाखवली, तुला अशी दाखवली, त्या पप्प्याला चापासणाऱ्या आंधळ्या भोकाची दाखवली आणि ह्याला का चांगली बोलावली.
त्याची मनच विचित्र आहे बाबा.
काय रे?
खरजुल्या कुत्र्याच्या नशिबातच निवड.
म्हणजे ह्यो
खरजुला.
म्हणजे सोडल्या ना. हे रोशन, इकडे खर्चुल्या. ए तुझ्यासाठी पोरगी बघितली, पोरगी लय दिकनी, पण पोरगी आहे पैलवान.
काय बोलतो?
आणि बाईला सांगितलंय तुझं खानदान पैलवानकीत खलास झालंय म्हणून.
हा हा हा
अरे म्हणजे खानदानी पैलवानकी.
हा खानदानी पैलवान.
तू एक काम कर, पोरगी पहिली बघून घे, लगेच मला चाली करू.
काय चालतंय.
<laughs> कशी?
वाव, पाय लागू लागलाय.
मग पाय लागू, पाय लागू. तिच्या पाया पडतो का आता?
मग
अरे आता नाही पाया पडायचं, ती लग्नानंतर तुला पडावंच लागणार आहे.
मग होय.
तू आता एक काम कर, तिच्या बरोबर जरा लाडानं बोल, प्रेमानं बोल.
काय? लाडानं प्रेमान, लाडानं म्हणजे बारक्या मुलासोबत बोलतो तसं.
हा तस येतंय का?
येत आहे की मला.
बोल बोल बोल. हा हा
कोणत्याची बाई हात बघ आली.
असं प्रेम कर. आली बघ कसं आहे.
गुलू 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 कुचू कुचू कुचू.
गुल्लू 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 कुचू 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 तुझ्या आईचा कुचू कुचू तुझ्या. काय रे ती?
लगेच कुच्चू कुच्चू म्हणजे त्यांनी मारले आपला हुचू हुचू. या आईचं दळून रे.
अरे कुचू कुचू नाही करायचं,
कुच्चू कुच्चू करायचं नाही खडा पडल्याशिवाय.
होय.
कुचू कुचू नको करू. तू एक काम कर, तिच्यावर इम्प्रेशन पाडायचं ना, तिला मर्दानी पवित्रात गार कर.
काय? म्हातारी पवित्र आहे
मर्दानी पवित्रा मर्द आहेस ना?
बहुतेक.
बहुतेक बहुतेक म्हणजे तुला पण गॅरंटी नाही. चल चल
आपलं बाबा
पुढं लक्ष द्यायचं, पुढं.
काय
मस्त. आता काय रे तुला ह्याची नाटकं का सारखी चालू असतात? काय झालं आता?
तिचे कपडे काढा की.
ए कपडे काढ. अरे ती पोरगी
तिचे नाही होय.
तुझे कपडे नाही काढायचे बाबा. तरी मी हे विचार करतो की तू काल रात्री 12 वाजता माझी चड्डी कोणी काढली होती?
चड्डी काढली. तुम्हाला चड्डे बिड्डे काढायला असलं का ध्यानात ठेव. अरे कुस्ती खेळायचं बघ, डायरेक्ट कुस्ती.
कुस्ती.
आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव, ए आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव. भल्या भल्याला जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या
ए कोमले, इकडे ये की फुकणे. एक तर तू तरी पड, नाहीतर मग मी तरी पडते.
तरी पडते हराम खोरा. नाही नाही, त्याला लका मर्दानी पवित्र दाखवायला लावला, तो नामर्द झाला.
अरे डाव दाखव त्याला सांगतो.
ए से रोशन, अरे डाव दाखव तुझा डाव.
राम कुठला र?
हा ए सांग त्याला
अरे मी नाही का तुला शाळेच्या मागे न्यायचो, 10 रुपये द्यायचो आणि मागणं वाकवायचं.
डाव दाखव. ए, अरे फक्त इथं बघतायचंय, तू मध्ये काय आणतो?
अरे हात फ्रॅक्चर आहे, तिथंच जातोय.
मधी मारू नको, नाही तर कायमचा बाजार बघावा लागेल.
विश्लेष घे, डाव दाखव डाव. याच्या आईला त्याला काय नक्की सांगावं?
काय काय झालं?
अरे तू असा करतोय,
अरे बरोबर आहे, ह्यो त्याच्या पंजोबाचा डाव आहे.
तो कसला डाव होता?
डाव डाव कचक्या.
कचक्या?
माझी असंच कसं होतं?
होय, मग कच का?
ए, उठवा त्याला, उठवा. आला का हे पाडला असतास? उठव त्याला, उठव. हा? काय म्हणला?
जायच्या वटीत एवढे तिच्या मी.
हा? अरे काय गरज होती का शिवी द्यायची? आता काय झालं?
हा जितू, पप्पू, आमलेट खाता का डबलच?
हा? का म्हणे खाता होय? नाही नाही, काय नका पुरगी मारती होय? काय नका अवस्था झाली बिचाऱ्याची.
एवढ्या उन्हाचं घाम वाटते बाबा.
ए, अंग गरम वाटते रे एकदम.
हा?
अंग गरम वाटते.
थंडी बिंडी वाजून आली.
अंग गरम झालं.
थांब थांब थांब, डोळं बघू, जीभ दाखव, दात बघू.
हा.
अरे अभिनंदन, यो घाबरलाय ना.
चल मागे. कसं काय बाई? ते गावात विचित्र बाई, आम्ही पैलवान पाडत नाही, बोकांडी घेऊन पडतो. हा,
डावच कसला आहे आपला?
जाऊ द्या बाई, थोडी टिंगल मस्करी झाली. कार्यक्रम तुमचा आम्हाला आवडलेला आहे. अजून तुमची गाणी ऐकायच्यात, जरा सात आठ गाणी म्हणून दाखवा. आपण व्यवहाराला बसूया. चला.